शिवसेना कल्याण पश्चिम आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. यामध्ये पहिल्या तीन विजेत्यांसह आणखी वीस स्पर्धकांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. येथील महाजनवाडी सभागृहात हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. गेल्या महिन्यात झालेल्या गणेशोत्सव काळामध्ये ही घरगुती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अडीचशेहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते, ज्यापैकी तेवीस स्पर्धकांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेमध्ये तुषार पाटील कुटुंबीय पहिला, विक्रांत फंड कुटुंबीय दुसरा आणि राहुल पंडित कुटुंबियांच्या गणेशोत्सव सजावटीने अनुक्रमे तिसरा क्रमांक पटकावला. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, जयवंत भोईर, विभाग प्रमुख रामदास कारभारी, डॉक्टर धीरज पाटील, युवा सेना राज्य सहसचिव प्रतीक पेणकर आदी पदाधिकारी आणि स्पर्धेत सहभागी झा झालेले कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याणमध्ये अ, सर्वात मोठी घरगुती गणेश अ, सजावट स्पर्धा आणि त्या स्पर्धेचा आज अ, बक्षीस समारंभ इथे पार पडलेला आहे. अ, हजारो लोकांनी ह्याच्यामध्ये अ, भाग घेतला होता. त्याच्यातून काही अ, स्पर्धक निवडले गेले होते. वीस लोकांना उत्तेजनार्थ दिलं होतं, कारण त्यांची अ, कलाकृतीच अशी होती का ती डावलली जाऊ शकत नव्हती. त्यामुळे अ, त्या लोकांना वीस जणांना आपण उत्तेजनार्थ हे दिलेले आहेत. आणि ज्यांना ज्यांनी खरोखर काही गोष्टींचं पालन केलं होतं, ह्या गणेश दर्शन स्पर्धेचे काही नियम आहेत, त्या पद्ध चौकटीत राहून ज्यांनी ह्या सजावटीला सजावटीचं हे दिलं होतं आपल्याकडे, त्यातील तीन लोकांना आपण प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक अशा पद्धतीने आपण क्रमांक दिलेले आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांनी यासाठी सहभाग घेतला होता आणि भरपूर मोठ्या प्रमाणात उपस्थितसुद्धा राहिले होते. त्यांना योग्य, व्यवस्थित, चांगले आकर्षक बक्षिसं आपण दिलेले आहेत, जेणेकरून त्यांचं समाधान झालेलं आहे की ह्या स्पर्धेत सहभाग घेतला आणि मला त्या याच्यामध्ये बक्षीस भेटलं. सर्व आनंदाने इथून गेलेले आहेत. तुम्ही बघत होता आता प्रत्येकजण येऊन आपलं बक्षीस घेण्यासाठी मला विनंती करत होता. तर अशा पद्धतीने एक चांगली स्पर्धा कल्याणमधली आज इथे तिचा वि बक्षीस वितरण समारंभ पार पडलेला आहे.